चला एका सुरात म्हणूया, अभिमान मराठी, स्वाभिमान मराठी, अभिजात मराठी, आमची माय मराठी. मराठी माणसाला अभिमान वाटावा असा ऐतिहासिक निर्णय केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारने घेतलाय. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय अतिशय आनंददायी आणि सुखकर आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल तमाम मराठी माणसांकडून मोदीजींच्या सरकारचं खूप खूप धन्यवाद आणि समस्त महाराष्ट्राचे मनपूर्वक अभिनंदन. आपल्या मायबोली मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा यासाठी गेली अनेक दशकं विविध पातळ्यांवर लढा सुरू होता. या लढ्याला मोदीजींच्या सरकारच्या ऐतिहासिक निर्णयामुळे प्रचंड यश आलंय. विशेष म्हणजे नवरात्रीच्या मंगलमयी महापर्वाच्या पहिल्याच दिवशी हा बहुमान माय मराठीला मिळणं गौरवास्पद घटना आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी पाठपुरावा केला, विविध पातळ्यांवर संशोधन केलं. Marathi Bhasha ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेकांनी मोठं योगदान दिलं. त्या सर्वांच्या योगदानाला पुन्हा पुन्हा वंदन. आपल्या महायुती सरकारनं यासाठी वेळोवेळी केलेला पाठपुरावा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे. मराठी भाषेच्या विकासासाठी सरकार फक्त अभिजात भाषेचा दर्जा देऊनच थांबणार नाही, तर मराठीच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी आणि व्यवहारातील वापर वाढवण्यासाठी भरभरून निधी उपलब्ध करून देईल. मराठी माणसाचं आणि मोदीजींच्या सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा. मराठीचा अभिमान, मराठी आमचा स्वाभिमान. मनापासून धन्यवाद.
शिंदे साहेबांनी जे मराठी भाषेला जो दर्जा मिळवून दिला आहे तो खूप मोठं कार्य केलं आहे त्यांनी, कारण आजपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी हे काम केलं नव्हतं किंवा कुठल्या योजनाही राबवल्या नव्हत्या आणि जे शिंदे सरकारने केलंय ते म्हणजे बोलायला शब्दच नाहीये.
महाराष्ट्रामध्ये Marathi Bhasha ही सर्वांना आलीच पाहिजे आणि Marathi Bhasha म्हणून फक्त मराठी भाषेचा दर्जा नाही तर मराठी माणसाचा सुद्धा दर्जा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी वाढवलेला आहे.
आज आपला मला एक मराठी भाषेचा अभिमान आहे आणि जो निर्णय एवढ्या वर्षापासून होणार होता तो निर्णय आत्ता झालेला आहे.
आज जी आपल्याला अविभाज्य म्हणून मराठी भाषेचा जर दर्जा मिळाला आहे, त्यामुळे सर्व मराठी माणूस मनापासून खूप खुश आहे आणि त्याच्यासाठी आम्ही शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद मानतो.
मराठी भाषेचा मराठी भाषेचा.
विजय असो.